काय आता निवडणूक जवळ आली, उमेदवार काय करतात निवडून येऊ सर पण आपल्यासारख्या गरिबाचे पाय धरत्यात, दारावर सारखे येतात, गोड गोड बोलतात आणि निवडून आले का पाच वर्षे राम राम सकट घालीत नाहीत.
बरोबर आहे तुमचं. यावेळेस तरी जनतेने गोरगरिबांसाठी झटणारा उमेदवार निवडून दिला पाहिजे आणि असा उमेदवार तर नाहीच आहे.
अरे आपल्या सारख्या गोर गरिबाला झटणारा, ना जात भेद करणारा, सगळ्यासाठी हाकेला धावून येणारा आहे ना उमेदवारला का आपल्याकडे?
असा कोण आहे तो उमेदवार?
त्या उमेदवाराचं नाव आहे सचिन सर गायवळ. ना कोणाच्या आद्यात ना कोणाच्या मध्यात, एकच ध्यास, गोरगरिबाचा विकास. असा उमेदवार चुकून बी सापडणार नाही. जर सचिन सर उभा राहिले तर आपल्यासारख्या गोरगरिबांनी सगळ्यांनी मतदान करायचं त्यांना.